मित्रांनो, सप्रेम जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुढे म्हणतात की त्यामुळे धर्माच्या स्वरूपात आमूलाग्र परिवर्तन झाले. रानटी समाजाची धर्माची कल्पना आणि सुसंस्कृत समाजाची धर्माची कल्पना यातील मूलभूत फरक या क्रांतीपुढे क्रांतीमुळे निर्माण झाला. परंतु याची फारशी जाणीव कुणाला झाल्याचे दिसत नाही. रानटी समाज आणि आधुनिक सुसंस्कृत समाज याची तुलना थोडक्यात केलेली उपयुक्त ठरेल. रानटी समाजातील दोन गोष्टी चटकन डोळ्यात भरतात. पहिली गोष्ट त्यांचे धार्मिक कर्मकांड, धार्मिक समारंभ, जादूटोणा, काही गोष्टींचा धार्मिक निषेध आणि निरर्थक गोष्टींची पूजा. दुसरी चटकन लक्षात येणारी गोष्ट म्हणजे या सर्व गोष्टी जीवनावर जीवनातील विशिष्ट गोष्टींशी निगडीत असतात आणि या घटना मनुष्याच्या जीवनातील संकटे वा पेच पेच प्रसंगाशी निगडीत असतात. पहिल्या अर्भकाचा जन्म, त्या अर्भकाच्या जन्माची वेळ, वयात येणे, लग्न, आजारपण, मृत्यू वा युद्ध यासारख्या प्रसंगाच्या वेळी हे कर्मकांड, समारंभ, मंत्रतंत्र, जादू वा विशिष्ट प्राण्यांची पूजा केली जाते.